आणि आम्ही गोमे बाटो धान्य वेरी नुकसान उपजो वेरी ने.
खडके भी बीजी गई है ना आखो गोदडे गोदडे पालंगा ठेवले है ने ते ताखे बीजी गई.
त्यांच्या घरामध्ये बघून घ्या, पूर्ण पूर्ण नासधूस झाली.
काय काय नुकसान झालंय?
पूर्ण अनाज पण गेला, सगळं गेलं, भांडे कुंडे बी वाहत आहे त्यांच्या घरात.
नवापूर तालुक्यातील बहुतांश भागात गुरुवारी रात्री विजांच्या कडकडासह झालेल्या मुसळधार पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. यावेळी सखल भागातील नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर बहुतांश ठिकाणी पावसाच्या पाण्यामुळे शेतातल्या पिकांना देखील फटका बसला आहे. जिल्ह्यात हवामान विभागाने 2 दिवस अतिवृष्टीचा इशारा दिला होता. नवापूर तालुक्यात गुरुवारी रात्रीच्या सुमारास सलग 2 तास पाऊस धोधो बरसला. त्यामुळे नदी, नाले व गटारी ओसंडून वाहत आहे. विसरवाडीत रस्त्यावर गल्लीबोळात गुडघ्याभर पाणी वाहत होते. रक्षक हनुमान मंदिर परिसरातील गल्लीत 60 ते 70 वर्ष जुने असलेले कौलारू कुंडाच्या घरात हुरजाबाई बापजी गावीत ही वृद्ध महिला एकटीच राहत असल्याने घरात गुडघाभर पावसाचं पाणी शिरल्याने घरातील जीवनावश्यक वस्तूसह कपडे, अंथरुणाचे साहित्य, धान्य, भांडी व इतर साहित्य पाण्यात भिजल्याने या वृद्ध महिलेचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच घरातील गुडघ्यावर पाण्यामध्ये भांडी व इतर साहित्य तरंगत होते. यावेळी वृद्ध महिला रात्रीचे जेवण करताना अचानक पाणी घरात शिरल्याने काय करावे सुचत नव्हते. त्यामुळे अर्धवट जेवण सोडून खाटेवरच बसून राहिली होती. त्यावेळी शेजारी असलेले मनोज गावित व इतर रहिवासी आजीला घरातील गुडघाभर पाण्यातून सुखरूप बाहेर काढले. यावेळी या परिसरात सांडपाणी निघण्यासाठी गटार व तसेच पावसाचे पाणी निघण्यासाठी मार्ग नसल्यामुळे अशी परिस्थिती उद्भवली. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने परिसरात सांडपाणी निघण्यास गटारांची व्यवस्था करावी, जेणेकरून अशी परिस्थिती उद्भवणार नाही. तसेच रात्री झालेल्या विजांच्या कडकडासह मुसळधार पावसामुळे तालुका प्रशासनाकडून नुकसानीचा आढावा घेण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करावे. तालुक्यात शेतकऱ्यांसह अनेकांची नुकसानीचा आढावा घेऊन नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत करावी, अशी मागणी नागरिकांसह शेतकरी बांधवांकडून करण्यात येत आहे.
राती पाय पडे.
पासे.
पासे बबलू लागे.
तुला नाही मालूम काय
कोलो पाया तो गोमे.
ते ना काय वराल है के रहे.
हा है के.
हाँ.
गोमे पाय उरायचे आहे.
हाँ, वराल.
हा का?
हाँ.
आणि आम्ही गोमे बाटो धान्य वेरी नुकसान उपजो वेरी ने.
खडके भी बीजी गई है ना आखो गोदडे गोदडे पालंगा ठेवले है ने ते ताखे बीजी गई.
आणि खाऊनू खायनू?
खायना ता नाही बोली आखो बीजी गई हा.
मी बबलू गावीत.
काय झालं इकडं रात्री?
इथं हनुमान परसिंग मंदिराच्या परिसरामध्ये मागे पाणी जास्त पडला विसरवाडीमध्ये. परवा पण पडला होता, आज पण जास्त पडला आहे. तर आमचे हे आधी आहे ऊर्जाबाई बापजी गावित म्हणून, यांचं घर 70 किंवा 60 वर्षापूर्वीचं आहे. त्यांचं घर लहान आहे, पण तिथं गटर वगैरेची व्यवस्था नाही ना, तर त्याच्यामुळे पूर्ण पाणी यांच्या घरात शिरलं आहे. आणि आम्ही पूर्ण हे गल्लीवाले धावून गेले. हे आमचे कालूभाऊ, यांना पण मी घेऊन गेले. इतका पाऊस पडत होता. आधी अक्षरशः जेमतेम होते, त्यांनी आम्ही त्यांना उचलून बाहेर काढलं आहे.
घरात कोण कोण राहतं?
एकटी राहते आजीबाई.
आजीला कळलं नव्हतं पाऊस चालू होता असं?
काहीच नाही कळलं त्यांना ते, कारण त्यांनी दार पण लावून घेतलं होतं. आम्ही दरवाजा ठोकले, पाणी त्यांच्या घरात गुडघ्यापर्यंत होतं हो. आता तर कमी झाला पावसामुळे. त्यांच्या घरामध्ये बघून घ्या, पूर्ण पूर्ण नासधूस झाली.
काय काय नुकसान झालंय?
पूर्ण अनाज पण गेला, सगळं गेलं, भांडे कुंडे बी वाहत आहे त्यांच्या घरात. हे पहिली वेळ आहे विसरवाडीमध्ये कोणी. आणि मला जसं माहिती पडलं, मी पळत गेलो. मग गल्लीचे हे माणसांना घेतलं आणि त्यांना उचललं तिथून. आम्ही दरवाजा ठोकून त्यांना बाहेर काढलं आणि या कालूभाऊच्या घरात येऊन ठेवलं आहे मी.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नवापूर.